हाय, नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही थोडासा इकडे फिरायला आलेलो आहे आणि हा पूर्ण जंगल आहे, हा जंगल एरिया. आणि ह्या जंगलामध्ये थोडासा एक ओढा आहे, म्हणजे ओहल आहे. एक मराठी भाषेत बोलले तर नदी आहे. तर तिथे नदी एक रेती काढण्यासाठी मी कुठे रेती आहे हे पाहण्यासाठी जात आहे आणि जे जंगलामध्ये जे काय दाखवत आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. आता मी इकडे सध्या एकटाच आहे, मी माझ्याबरोबर कोण नाही आणि जंगल आहे इकडे, तरी मी एकटा तरी फिरायला येतो, तसं काही घाबरण्याचे कारण नाही आहे. आणि बघू शकता इकडे हा रस्ता असा ही वाट आहे, पूर्ण संपूर्ण इकडे जंगलच आहे. तर पुढे बघा.
पहा, इकडे आपल्याला इकडे इंदवीचं फूल पाहायला भेटलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आहे अशा प्रकारे इंदवीचे फूल असते. तर तुमच्या भागात पण असे असू शकते, पण आमच्या इकडे हे मला सहज एक आढळलं आणि हे आमच्या भागात बहुत करून जास्त असतात. हे कुठे पण असं फिरायला गेले की हे सहज आमच्याकडे मिळून जाते. तर हे खूप छान आहे आणि ह्याचा जो कांद असतो, हा हे एक वेल आहे आणि ह्याचा एक कांद असतो तो एक औषध म्हणून वापरला जातो. तर ह्याचे नेमका आहे जो आपल्याला समजा विंचू वगैरे चावला तर ह्याचा कांद पण लावला जातो आणि अनेक प्रकारे ह्याचा उपयोग केला जातो. तर तुमच्या भागामध्ये हे वेलीला काय सांगतात ते नक्की कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि हे तर मला खूप फुल आवडलं म्हणून मी इथे तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकता अशा प्रकारे हे फूल असतं, रंगीबेरंगी मग नंतर होते. आणि हे बघू शकता ही आहे कळी आणि असं फूल होते. तर अशा प्रकारे खूप छान हे दिसायला आहे.
पाहू शकता इकडे नदीमध्ये पोहोचलेले आहेत. आणि
तर मित्रांनो, इकडे पाहू शकता इकडे साप आहे बघा, कसा डोके काढून बघतो. अशा प्रकारे साप असू शकतात, तर सावधान असा.
ही नदी आहे आणि या नदीला सध्या पूर कमी आहे आणि पाऊस येतो तेव्हा एकदम फुल होऊन जाते ही नदी.
तर मित्रांनो, पाहू शकता अशा एक हॉल आहे आणि हे इथे रेती मी काढलेली आहे आणि ही रेती माझ्या घरासाठी काढलेली आहे, ही विकण्यासाठी नाही, केवळ घरासाठीच काढलेली आहे. तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग मी इथे थांबवतो. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बाय बाय.